नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. PM किसान योजनेचा 17वा हप्ता आता या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. होय, PM किसान योजनेचे 16 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 28 फेब्रुवारी 2024 रोजी सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता भेटला नाही तर त्यांनी eKYC करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला CSC सेंटरला जायचं नसेल तर तुम्ही PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही OTPच्या मार्फत eKYC करू शकतात. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, 28 फेब्रुवारी 2024 रोजी 16 हप्ते या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती 17व्या हप्त्याची. आता 17वा हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केलं नाही त्यांनी फार्मर कॉर्नर म्हणजे PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन फार्मर कॉर्नर हे एक ऑप्शन आहे, त्या ठिकाणी eKYCचं एक ऑप्शन आहे, त्या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक किंवा रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर टाकून eKYC पूर्ण करू शकता. जर तुम्हाला स्टेटस पाहायचा असेल तर now your स्टेटसवरती जाऊन तुम्हाला हप्ता भेटणार आहे किंवा नाही याचंसुद्धा तुम्हाला पडताळणी करता येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.